पत्रकार बंधूंना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे या समितीच्या वतीने गेले एक महिन्यापासून सांस्कृतिक स्मारक समितीची जागा राज्य सरकारने जे गैरमार्गाने एन जी व्हेंचर या खाजगी कंपनीला विकलेली आहे भाडेकराराने, ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन विस्तारीकरणाला मिळावी यासाठी संविधान मार्गाने आम्ही या ठिकाणी लढा देतो आणि या लढ्याला अंशतः आमच्या दृष्टीने यश आलेलं आहे. परंतु तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो काय गैरप्रकार भ्रष्टाचार केलेला आहे तो झाकण्यासाठी, त्यातून लक्ष विचलित करण्यासाठी आणि सरकारची आबरू वाचवण्यासाठी गेल्या चार दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांनी जो काय प्रस्ताव विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जो ठराव मांडला होता तो ठराव त्यांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तो पास केला, त्याला मान्यता दिली. या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे स्पष्ट करायचं आहे की जर ही जागा एन जी व्हेंचर ह्या खाजगी कंपनीला साठ करोड अकरा लाख रुपये सरकारी कोषागारामध्ये नजराणा भरून जर तुम्ही त्या कंपनीला हँडओव्हर केलेले, ताबा दिलेला आहे, जर तुम्ही त्या जागेवर शासनाचं नाव काढून त्या एन जी व्हेंचर कंपनीचं मिळकत उतार्यावर नाव लावलेलं आहे, जर तुम्ही त्या जागेला मोजणी करण्याला परवानगी दिलेली आहे, त्या बांधकाम व्यावसायिकांनी पुणे महानगरपालिका राज्य सरकारच्या नगर विकास मंत्रालयाकडे झोन कायम करण्याचा अर्ज दाखल केलाय, तो बांधकाम परवाना मंजुरीसाठी तो प्रयत्न करतोय. अशी परिस्थिती असताना पुणेकर नागरिकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करून तुमची पुणे शहराच्या नागरिकांसमोर जी काय बेआबरू होत आहे ती झाकण्यासाठी रुग्ण कर्क रुग्णालय बांधण्याचा जो काय खोटारडेपणा करताय, जे फसवेगिरी करताय, हे या ठिकाणी आम्ही प्रसिद्ध करणार आहोत.
कारण का एखाद्या जागेचा व्यवहार झाल्यानंतर एखाद्या व्यक्तीने त्या जागेच्या मोबदल्यात राज्य सरकार असेल किंवा खाजगी व्यक्ती असेल त्या जमिनीचा मोबदला जर दिला तर ती जमीन मोबदला परत दिल्याशिवाय, झालेले करार लेखी करार दस्त रद्द झाल्याशिवाय, दोघांमध्ये समझोता झाल्याशिवाय ती जागा इतरत्र देता येत नाही. ही महसुली नियम आणि महसुली कायदा इंग्रजांच्या काळापासून या देशात या राज्यामध्ये अंमलात आहे. आणि मग अशी परिस्थिती असताना एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ही नागरिकांची फसवणूक का करतायत, हा आमचा प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आहे. जर तुम्ही ही जागा कर्करोग रुग्णालयाला देणार होता तर हा प्रस्ताव दोन हजार अठरा मध्ये राज्य सरकारकडे मान्यतेला आला होता. तुम्ही तो प्रस्ताव नाकारला गेला. तुम्ही तो प्रस्ताव नाकारून खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणला ही जागा देणं अपेक्षित असताना तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या सत्तेच्या बळावर कुणी तुम्हाला विरोध करणार नाही या भावड्या विचारामध्ये राहून तुम्ही ह्या जागेचा गैरमार्गाने व्यवहार केला आणि तुम्ही व्यवहार केल्यानंतर वर्षभर आंबेडकर चळवळ संविधानवादी नागरिक या शहरामध्ये ही जागा विस्तारीकरणाला मिळावी म्हणून आक्रोश करतायत, आंदोलन करतायत, संविधान मार्गाने निवेदन देऊन मागणी करतायत. अनेकांची इच्छा आहे की ही जागा सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणाला मिळावी आणि हे सर्व असताना तुम्हाला एक वर्षांनी तुम्हाला हे कसं काय लक्षात आलं की ही जागा कर्करोग रुग्णालयाला आपण द्यावी? बर द्यावी तर द्यावी, ठीक आहे, तुमच्या मंत्रिमंडळामध्ये काय तुमच्या घरचे कायदे तयार होत नाही. तुम्हाला नागरिकांनी निवडून दिलं, तुम्हाला त्या सत्तेच्या खुर्चीवर बसवलं म्हणून तुम्हाला संविधानिक कायदे मोडीत काढून संविधान कायद्याला बगल देऊन तुम्हाला मनमानी करता येत नाही. हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना मी या परिषदेच्या माध्यमातून सांगतोय. हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे पुरते यामध्ये अडकलेले आहेत. त्यांचे झालेले काळे हात हे पुसण्याचा प्रयत्न करणार करणार करतायत. म्हणून आमची मागणी आहे की देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांनी केली फसवी घोषणा आणि या फसवी घोषणेच्या माध्यमातून पुणेकर नागरिकांचं त्यांच्या विरोधातलं महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये, स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये जनमत विरोधात जाईल आपली बेअब्रू होईल, आपल्याला नागरिकांना तोंड द्यावं लागेल, आंबेडकरी समाजाला संविधानवादी चळवळीतल्या नागरिकांना तोंड द्यावं लागेल. म्हणून ही भावनिक मुद्दा पुढे करून केलेलं पाप, केलेल्या चुका झाकण्याचा प्रयत्न आहे, हे आम्ही अजिबात सहन करणार नाही, त्यांना करू देणार नाही. हे केलेलं पाप, केलेला भ्रष्टाचार हा पुणेकर नागरिकांच्या समोर ज्या ज्या वेळेस आम्हाला संधी मिळेल, ज्या ज्या वेळेस आम्हाला योग्य ते ठिकाण मिळेल त्या ठिकाणी आम्ही ह्या सर्व गोष्टीचा भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाही, हे या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगतोय. दुसरी या ठिकाणी गोष्ट अशी की या सर्व घटनेच्या विरुद्ध एकनाथ शिंदे दोन हजार चौदा पासून आज तारखेपर्यंत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे ते मंत्री आहेत आणि ह्याच खात्याची जमीन त्यांनी गैरमार्गाने विकलेले, त्यांनी कर्करोग रुग्णालयालाही देतो म्हणलेलं आहे. तर हे सर्व गोष्ट घटना या संभ्रमित करणारे आहेत. म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना भवन स्वारगेट या ठिकाणी सारसबाग या ठिकाणी त्यांच्या प्रतिकृती पुतळ्याला सांस्कृतिक स्मारक समितीच्या वतीने चाबूक मारो आंदोलन त्यांच्या कार्यालयासमोर आम्ही दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता करणार आहे. पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण त्याही कार्यक्रमाला त्या ठिकाणी येऊन प्रसिद्धी द्यावी आणि आम्ही करणार आहे कार्यक्रम आणि फसवी घोषणा केलेले याची आपण या ठिकाणी प्रसिद्धी द्यावी अशी विनंती करतो.
सर्वांना जय भीम. आज संविधान दिवस आहे. त्या संविधान दिनाच्या सर्व पत्रकार बंधूंना खूप खूप शुभेच्छा आणि येथे उपस्थित असलेल्या सर्व उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना. आताच आमचे समितीचे समन्वयक शैलेश भाऊ यांनी सर्व भूमिका ही व्यवस्थित मांडलेली आहे. याच्यामध्ये विषय एवढाच आहे की वारंवार आंबेडकरी समाजाची फसवणूक हे सरकार करतंय. सुरुवातीला दोन हजार सतरामध्ये डी पी प्लॅन बदलला, तो विषय झाला. आत्ता जे आंदोलनं झाली आमची सात फेब्रुवारीपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत, त्याच्या त्या आंदोलनामध्ये पंधरा ऑगस्टच्या आंदोलनामध्ये सुद्धा आम्हाला शब्द दिला की तुम्हाला पुन्हा आंदोलन करण्याची गरज लागणार नाही आणि ती जागा लवकरात लवकर आम्ही देऊ, अशी आशा असताना कुठेतरी एक आशा होती की दिलेला शब्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पाळतील, एकनाथ शिंदे हे पाळतील उपमुख्यमंत्री. पण असं न होता मागच्या मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अचानक तो एक ठराव पास केला गेला आणि ते कॅन्सर हॉस्पिटलसाठी ती जागा देण्यात येणार असा ठराव पास केला गेला. हे सगळं माधुरी मिसाळ ज्या राज्य आरोग्यमंत्री आहेत, राज्यमंत्री आणि समाज कल्याणच्या राज्यमंत्री आहेत, या माधुरी मिसाळ यांनी हा खोडसाळपणा केला, हे मागं पण आपल्याला सांगितलंय. सात फेब्रुवारीला मोठं आंदोलन झालं, पहिलं आंदोलन झालं पुण्यामध्ये आणि पंचवीस फेब्रुवारीची त्यांची पेपरमध्ये बातमी होती माधुरी मिसाळ यांची की त्यांनी तो कॅन्सर हॉस्पिटलसाठी पुन्हा एकदा प्रस्ताव ठेवला. मग ही आंबेडकरी समाजाची जी फसवणूक होती, या फसवणुकीचा जाब आता आम्हाला विचारावा लागणार आहे वेगवेगळ्या पद्धतीने. आणि म्हणून आम्ही तीस तारखेला चाबूक मारो आसूड मारो आंदोलन आम्ही एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना ऑफिस कार्यालयाच्या इथे आम्ही घेतलेला आहे दुपारी चार वाजता.
सर्वात प्रथम सर्वांना संविधान संविधानानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि मी काही फारसं बोलणार नाही, कारण की आमचे वक्ते सर्व वक्ते बोललेलेच आहेत. तरी मी फक्त आमच्या आंबेडकरी जनतेला आवाहन करेल की तीस तारखेला आपण सर्वांनी शिवसेना भवन सारसबाग या ठिकाणी स्वारगेट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा पूर्ण कृती पुतळा, त्याला चाबूक मार चाबूक मार आंदोलन आहे, त्या आंदोलनामध्ये सर्वांनी उपस्थित राहायचं आणि या आंदोलनाला पाठी पाठिंबा द्यायचा. कारण की आपल्या हक्काची जागा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, ती आपण कशी मिळवणार ना त्या दिवशी दिसणार. आपली ताकद, आपला समाज सर्व एकत्रित येऊन या आंदोलनाला पाठबळ द्यावं, इतकीच मी मागणी करेल. जय भीम.